तर बिग बॉसने अनुश्री मानेचा गेम Expose केला आहे, काट्याने काटा काढला असं म्हटलं तर चालेल. आता बिग बॉसने काय केलं आहे अनुश्री मानेबद्दल हे जाणून घेऊया. तर काय झालं मित्रांनो, अनुश्री मानेला बनायचं होतं कॅप्टन, त्यामुळे ती टोळी बरोबरही डील करत होती आणि टोळीच्या बाहेर जाऊन डील करत होती. एवढंच काय तर तिने लॉयल्टी तोडून रुचिताच्या विरोधात गेली आणि राकेश आणि तन्वी गँगला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला आणि तिला फुल आशा होती की मी आठवड्यात कॅप्टन बनेन. पण बिग बॉसने केला अनुश्री मानेवरती डाव. बिग बॉसने काय केलं, ज्यावेळेस कॅप्टन्सीचा टास्क आला त्यावेळेस बिग बॉसने तो टास्कच रद्द करून टाकला. आता राकेशने दोघालाही वोट नाही केल्यावरती बिग बॉसकडे हा अधिकार होता की राकेश नाही, तुम्हाला एकाला कोणाला तरी वोटिंग करावंच लागेल. पण बिग बॉसने इकडं काहीच निर्णय नाही घेतला आणि त्यांनी सरळ सांगितलं की हा टास्कच रद्द करत आहे. आता यानंतर अनुश्री मानेला खूप जास्त झटका लागला. खरं तर बिग बॉसला अनुश्री मानेला कॅप्टन होऊच द्यायचं नव्हतं, कारण बिग बॉस जो आहे तो अनुश्री माने असेल, रुचित असेल किंवा विशाल आहे, या सगळ्यांना विलन कॅटेगरीत टाकत आहे आणि त्यांना हिरो कोणाला बनवायचं आहे तर हिरो बनवायचं आहे राकेशला, कारण ते राकेशला फुल जास्त सपोर्ट करत आहेत. आता राकेशला काल त्यांनी मोठं केलं आणि अनुश्रीला छोटं केलं आणि तिला हे दाखवून दिलं की तू तुझ्या टीमबरोबर पण लॉयल नाही आहे आणि तू तुझ्या टीमच्या विरोधात जाऊन जे काही कॅप्टन्सी उमेदवारी मिळवायचा प्रयत्न करत होती ते उमेदवारीसुद्धा आम्ही तुझ्याकडून काढून घेत आहे. आता यामुळे अनुश्री माने Expose झाली. तिचं काय झालं की कॅप्टन्सीसाठी अनुश्री माने किती डबल ढोलकी गेम खेळते हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. आता समजा जर का काल बिग बॉसने तिला कॅप्टन बनवू दिलं असतं तर बऱ्याच लोकांना असं वाटलं असतं की अरे वा, अनुश्रीचा काय फॅन्टॅस्टिक गेम आहे, ती टोळीबरोबर पण राहिली आणि बाकीच्या लोकांना एकत्रित घेऊन कशी काय कॅप्टन झाली. आणि बिग बॉसला हेच नको हवं होतं. बिग बॉस बोलला, तू कितीही प्रयत्न कर, मी तुला कॅप्टन होऊ देणार नाही, कारण मला तुझा गेम लोकांच्या मनात बसवायचा नाही आहे, कारण मला तुला विलन ठेवायचे, तुला हिरो करायचं नाही आहे. आणि बिग बॉसने तिचा हळूच काट्याने काटा काढून टाकला आणि अनुश्री मानेला काही कळलंसुद्धा नाही. एकंदरीत काय, अनुश्री मानेला Exposeही केलं आणि कॅप्टन्सी उमेदवारीसुद्धा मिळवून दिली नाही. तुम्हाला काय वाटतं बिग बॉसच्या या गेमबद्दल? खरंच त्यांनी अनुश्री मानेला Expose केलं आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.